नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव आवकाली चार क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली चौदा क्विंटल किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेड आवकाली दहा क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवकली चौऱ्याण्णव क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर आवकली सहाशे वीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक.